नमस्कार मित्रांनो, मी pooja sakolkar. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सद आता नवरात्री येणार आहे, त्यामुळे आपल्यांपैकी बऱ्याच जणींचा नऊ दिवस उपवास असतो. मग रोज रोजच तेच तेच शाबूची खिचडी, भगरची खिचडी खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो. मग आपण काहीतरी वेगळं बनवून खाल्लं तर छान पोटही भरते आणि खायलाही छान लागतं. मग आज आपण उपवासाचा डोसा बनवणार आहोत. तुम्ही ह्याचा आवाज पाहू शकता, किती क्रिस्पी आहे, कुरकुरीत झालेला आहे, खायलाही अप्रतिम लागतो. मग हा dosa शाबू आणि भगरपासून आपण बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया recipe साठी. त्यासाठी एक वाटी भगर घेतलेली आहे. तुम तुमच्याकडे मोठी किंवा बारीक जी कोणती भगर अवेलेबल असेल ती घेऊ शकता. मग नंतर त्यामध्ये दोन चमचे आपण इथे शाबूचा वापर केलेला आहे. शाबूसुद्धा बारीक किंवा मोठा कोणताही वापरू शकता. ह्याला पाण्याने दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. मग नंतर ह्यामधले पाणी काढून टाकायचे. ह्यामधले पाणी काढल्यानंतर अशा प्रकारे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण टाकून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी टाकून ह्याला छान अशी फाईन पेस्ट बनवून घ्यायची. आपल्याला हे मिश्रण अगदी छान पेस्ट करायला पाहिजे. अशा प्रकारे जास्त मोठं मोठं बिलकुल नाही करायचं. जर तुम्हाला मोठं वाटत असेल तर परत एकदा ग्राइंड करून घ्यायचं. मग अशा प्रकारे सर्व भगर आणि शाबू आपल्याला अशा प्रकारे बारीक ग्राइंड करून घ्यायचे व्यवस्थित. आपल्याला लागेल तेवढं पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मग ह्याला एक ते दोन तासासाठी रेस्टसाठी ठेवून द्यायचे. मग जोपर्यंत आपले हे मिश्रण भिजत राहील तो तोवर आपण दुसरीकडे चटणीची तयारी करूया. त्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे. त्यामध्ये दोन ते तीन थेंब तेलाचे टाकायचे आणि छान भाजून घ्यायचे. तेल टाकल्याने लवकर भाजलं जातं. अशा प्रकारे मग हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यामध्ये दोन ते तीन हिरवी मिरची टाकायची. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त पण घालू शकता. एक इंच अद्रकचा तुकडा घालायचे. नंतर हिरवीगार मस्त कोथिंबीर धुवून घालायची आणि नंतर वरून सेंधी मीठ घालायचे. चुटकीभर साखर घालायची आणि पाणी टाकून आपल्याला ह्याचे मिक्स करून घ्यायचे. मिक्सरमध्ये अशा प्रकारे ह्याची चटणी बनवून घ्यायची.
पॅन गरम करायला ठेवायचे. आपण आपलं बॅटर बघूया तयार झालेलं आहे का. मी ह्याला दोन तासासाठी रेस्टसाठी ठेवले होते. तुम्ही पाहू शकताय किती घट्ट झालेला आहे. ह्यामध्ये पण आपण एक चमचा सेंधी मीठ घालून घेणार आहोत. आपण हे उपवासासाठी बनवणार आहोत, त्यामुळे मिठाचा वापर करायचा नाही आहे, सेंधी मिठाचा वापर करायचा आहे. मग नंतर पॅनवरती पाणी टाकून आपल्याला पॅन थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. मग नंतर आपला हा dosa परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हळवारपणे आपल्याला हे डोस्याचं बॅटर फिरवायचं आहे. डोसाचं बॅटर आपल्याला एकाच दिशेने फिरवायचं आहे, क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज दोन्ही दिशेने फिरवायचं नाही आहे, अन्यथा ते चिकटेल. मग अशा प्रकारे त्याचे कसे कडे सुटतील तुम्ही पाहू शकता. आपोआप ते वर यायला लागेल. मग नंतर तुम्हाला हवा असेल तर दुसऱ्या बाजूनी पण शेकून घेऊ शकता, पण dosa हा एका बाजूने शेकला जातो, खायलाही छान लागतो असाच. अशा प्रकारे आपला हा dosa रेडी आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेला आहे dosa, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी. अशाच प्रकारे आपण बाकीचे डोसे टाकून घेऊया. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, तवा जास्त गरम नसायला पाहिजे आणि हळवारपणे एकाच दिशेला फिरवायचे आपल्याला पळी. मग कडेने तूप सोडून व्यवस्थित तूप लावून घ्यायचे वरतून पण. तुम्हाला तेल आवडत असेल तर तेल पण लावू शकता, पण तुपाने ह्याला मस्त अशी चव येते. मग चटणीसोबत तुम्ही ह्याला सर्व करू शकता. तुम्ही इथे बटाट्याची भाजीसुद्धा बनवू शकता. माझ्याकडे आत्ता बटाटे अवेलेबल नव्हते म्हणून मी चटणीबरोबरच बनवलेले आहे. तुम्ही बटाट्याची भाजी पण ह्यामध्ये ॲड करू शकता, खायला खूप अप्रतिम लागतात. recipe आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.